कॅफेमध्ये मिळणारे हे पदार्थ सर्वांनाच आवडतात. महाग मिळणारे हे पदार्थ करायला खूप अवघड असतील आणि याला भरपूर सामान लागत असेल असे प्रत्येकाला वाटते. पण खरं सांगू का, हे पदार्थ करायला खूप सोपे आहेत आणि घरातील अगदी मोजक्या साहित्यात तयार होतात. यातलाच एक सोपा आणि सगळ्यांना आवडणारा cheese garlic bread आज आपण बनवतोय. चला तर मग पटकन सुरुवात करूया. cheese garlic bread बनवण्यासाठी आपल्याला लागेल इथं बटर. तर शंभर ग्रॅमचं जे बटरचं पॅकेट असतं त्यातील मी अर्धा पॅकेट इथं आपण घेतलेलं आहे. तर garlic bread बनवण्यासाठी आपल्याला एकदम सॉफ्ट असं बटर हवंय, तर याला स्मॅश करूयात आणि असंच ठेवून देऊ, म्हणजे हे लवकर रूम टेम्परेचरला येईल. तर सुरुवातीला आपण गार्लिक बटर बनवणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला भरपूर असा लसूण लागेल. इथे मी लसणाच्या अशा मोठ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर साधारण, अ, एक सँडविच करण्यासाठी दोन चमचे बटर आणि मोठ्या आकाराच्या तीन लसणाच्या पाकळ्या लागतात. लहान असतील तर चार लसूण पाकळ्या वापरायच्या आहेत. तर तुम्ही किती सँडविच करणार असाल त्यानुसार बटर आणि लसूण तुम्ही घेऊ शकता. आता हे घेतलेलं लसूण जे आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि पाणी न घालता जितकं शक्य होईल तितकं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आणि आता हे जे आपलं बटर आहे ते रूम टेम्परेचरला आलेलं आहे. यामध्ये बारीक केलेली संपूर्ण लसणाची पेस्ट घालून घेऊ. यासोबत यामध्ये घालायचे अर्धा चमचा ऑरेगॅनो, अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि सोबतच घालायचे बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर. तर साधारण इथं एक ते दीड चमचा ही कोथिंबीर आहे. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ. हे पहा, याला मी एकजीव असं मिसळून घेतलेलं आहे. आपलं तयार झालंय गार्लिक बटर. तयार झालेलं हे गार्लिक बटर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. महिनाभर अजिबात खराब होत नाही. जेव्हा हवं तेव्हा तुम्ही सँडविच करून खाऊ शकता. गार्लिक बटर तयार झालं, लगेच सँडविच करू. तर इथे मी दोन ब्रेडचे स्लाइस घेतलेत. दोन ब्रेडच्या स्लाइसला आपण इथं तयार करून घेतलेलं गार्लिक बटर लावून घ्यायचंय. लेअर लावत असताना एकदम पातळ लावून घ्यायचे, कारण इथं आपण दोन्ही ब्रेडला बटर लावतोय. तुम्हाला हवं तर तुम्ही एकाच ब्रेडला लावलं तरी चालेल, पण थोडा जाडसर असा लेअर लावून घ्या. यावर आता घालायचे मोझेरेला चीज. तर इथं तुम्ही पिझ्झा चीज वापरू शकता किंवा चीजची स्लाइस वापरली तरी चालेल, किंवा जे चीज तुमच्याकडे असेल ते तुम्ही वापरू शकता. तर भरपूर चीज यावर मी घालून घेतलं. आता ही जी दुसरी ब्रेडची स्लाइस आहे ती यावर अशी उलटी ठेवायची आहे आणि यानंतर वरच्या बाजूला सुद्धा गार्लिक बटरचा एक पातळ असा लेअर लावून घ्यायचा आहे. तर आतमध्ये आपण भरपूर असं गार्लिक बटर लावलेलं आहे, त्यामुळे वरून जास्त नाही लावलं तरी चालेल. आता या ठिकाणी मी ग्रिल पॅन गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलाय. पॅन गरम झालेला आहे. आता बटर लावलेली बाजू खाली येईल या पद्धतीनं हे सँडविच यावर ठेवायचं आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती ही ब्रेडची एक बाजू भाजून घेऊ. कमी गॅसवरतीच भाजून घ्यायचं म्हणजे ते छान क्रिस्पी असं तयार होतं. आता वरच्या बाजूला सुद्धा गार्लिक बटर पातळ असा लेअर लावून घ्यायचा आहे आणि याला पलटून घेऊ.
हे पहा, मस्त असा रंग आलेला आहे. आता यानंतर दुसरी बाजूसुद्धा अर्धा ते एक मिनिट मस्त अशी भाजून घेऊ. सँडविच भाजत असताना गॅस कधीही मोठा ठेवायचा नाही, त्यामुळे ब्रेडला पटकन रंग येतो आणि ब्रेड मऊच राहतो. म्हणून नेहमी गॅस कमी ठेवायचा आणि सँडविच भाजून घ्यायचं, म्हणजे ते छान क्रिस्पी असं तयार होतं. दोन्ही बाजूने garlic bread आपला भाजून झालेला आहे. तयार झाला आपला हा garlic bread. गरम गरम असतानाच कट करायचा आणि सर्व करायचा आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींच्या सोबत शेअर करा. आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोवर धन्यवाद.